आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
वणी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक विजय कोठावळे यांनी पोलीस स्टेशनमध्ये एका मद्य तस्करासोबत स्वतःचा वाढदिवस साजरा केल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच नाशिकचे पोलीस उप पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी कोठावळेंची तातडीने उचलबांगडी केली. वणी येथून कोठावळेंना थेट नियंत्रण कक्षात अर्थात कंट्रोल रूम येथे पाठविण्यात आले आहे. पोलीस उपनिरीक्षक विजय कोठावळे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अवैध मद्य विक्रीचे गुन्हे दाखल असलेल्या व्यक्ती पोलीस ठाण्यात मित्रपरिवारासोबत थेट पोलीस स्टेशनमध्ये आला. विशेष म्हणजे पोलीस उपनिरीक्षक विजय कोठावळे यांनीही त्यांचा हसत हसत पाहुणचार स्वीकारला. या गुन्हेगारासोबत केक कापून कोठावळे यांनी वाढदिवसाचे सेलिब्रेशन साजरे केले. मात्र हा आनंद त्यांच्या चांगलाच अंगलट आला. या सेलिब्रेशनचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताच वरिष्ठ पातळीवरून या प्रकाराची गांभीर्याने दखल घेण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.